भरारा संपला ना आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. ज्यांचं नाव घेतल्यावर अभिमानाने छाती फुलते आणि मरणाच्या दारात असलेल्या बारा हत्तीचे बळ सन्नारते, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंच्या पोटी एक शूरवीर प्रतापी बाळ जन्माला आले. शिवाई देवीच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी ठेवले गेले. आईचे वात्सल्य, वडिलांचे चातुर्य व धाडस त्यांच्या संस्कारातून जगात शिवाजी नावाचा योद्धा दिला. स्वराज्य स्थापनेचे मंगराजे आयुष्यभर स्वराज्याची पताका फडकावत होते. स्वराज्य स्थापना ही त्यांच्या रक्तात रुजली. सुलतानशाही, मुघल अशा क्रूर सत्तेला गाडून टाकून त्यांनी स्वराज्याचे तोरण उभारले. अफजल खानाचा वध, शाहिस्ता खानाची फजिती, आग्र्याहून सुटका असे एक ना अनेक प्रसंग आहेत ज्यातून शिवाजी महाराजांनी यशाची पताका कायम ठेवली. शिवाजी या नावात प्रचंड शक्ती आहे. शी म्हणजे शिव, वा म्हणजे वाघ आणि जी म्हणजे जीवनभर. जीवनभर वाघासारखे जगणारे छत्रपती शिवाजी महाराज जनतेच्या हृदयामध्ये पाचशे वर्षानंतरही आहेत. यातच सर्व काय आहे. जाता जाता एवढंच सांगेन, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग जास्त होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात एक नाही तर जगात एक होता. जय हिंद, जय भारत.